नमस्कार, Yogini's Beautiful World या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. आमच्या संकुलाचे सभासद श्री संतोष महादेव केळकर यांनी व्हॉट्सॲपवरती एक सुंदर पोस्ट पाठवलेली आहे, तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू इच्छिते. तर त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. त्या पोस्टचं शीर्षक आहे, थोडा अंधार हवा आहे. हल्ली सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठला असेल तर तो म्हणजे कधी अंधारच होत नाही. सगळीकडे इन्व्हर्टर असतात आणि अगदीच नसले तरी लोक दुसऱ्या सेकंदाला मोबाईलचा लाईट लावतात आणि अंधार घालवतात. त्यामुळे दुसऱ्या क्षणी तुम्हाला तुमच्या पुढचं आजूबाजूचं दिसू लागतं, पण तिथेच खरा प्रॉब्लेम आहे. मला आठवतं आहे, आमच्या लहानपणी इन्व्हर्टर, मोबाईल नव्हते, मेणबत्त्या, कंदील हे ऑप्शन्स होते. पण कधी रात्री लाईट गेले तर दुसऱ्या सेकंदाला आजीचा आवाज यायचा, कोणीही जागचे हलू नका, आहे त्या जागेवर बसून आपापले डोळे दोन मिनटं घट्ट बंद करा. आणि आम्ही डोळे घट्ट मिटायचो. मग दोन मिनिटांनी आजीचा आवाज यायचा, आता हळूहळू डोळे उघडा आणि आपोआप अंधारात दिसू लागेल. आणि खरंच मगाचपेक्षा आता थोडं दिसू लागलं दिसू लागलं असायचं. मला अजूनही असं अप्रूप आहे. मुळात अंधार असताना डोळे का मिटायचे, त्याने काय होणार? पण डोळे मिटून उघडले की दिसू लागायचं हे खरं. मला वाटतं की जुन्या पिढीला हीच सवय होती की अंधारात असलो की अजून घट्ट डोळे मिटून आत डोकावायचे, स्वतःचे डोह धुंडाळायचे, आपल्या जाणीवा नेणिवांचे झरे मोकळे करायचे आणि मग वाटा स्पष्ट होत असाव्यात, दिसत असाव्यात आणि आपणच शोधलेली आपली वाट असेल तर मग ती सुकर होते, त्याचं ओझं होत नाही आणि त्या वाटेवरचा प्रवास समाधान देणारा असतो. माझ्या आजोबांचा पण लाईट गेले की एक आवडता डायलॉग होता, अंधारात रस्ता दिसतो आणि उजेडात फक्त खड्डे दिसतात, दिवे येईपर्यंत तुमचे रस्ते शोधा. लहानपणी मला हा विनोद वाटायचा, पण हल्ली आजोबा आठवतात, त्यांचं वाक्य आठवतं आणि आता कुठे त्याचा अर्थ पन्नास वर्षांनी थोडाफार कळतो. स्वतःच्या तरुणपणी परिस्थितीच्या अंधारात त्यांनी कष्ट सोसले, वार लावून जेवले, शिकले, नोकरी केली, आपला रस्ता शोधला, स्वतःच्या पोटाला चिमटा काढून मुलांना इंजिनियर केलं, त्याची फळं आम्ही उपभोगतोय. कधी नव्हे तर परवा खूप वेळ लाईट गेले, इन्व्हर्टर बंद पडला तर किती चिडचिड.
डेटाचा स्पीड थोडा कमी झाला आणि लॅग आला तर त्रागा. पिझ्झा अर्ध्या तासात डिलिव्हर नाही झाला तर फ्रीची मागणी. उजेडात फक्त खड्डे दिसतात हेच खरं. पण हल्ली अंधारच होत नाही. मुळात अंधारच माहीत नाही. आजूबाजूला सारखा लाईट असतो, पण तो एनलायटन करू शकत नाही आणि डोळेच कधी न मिटल्यामुळे आत डोकवाय डोकावायची वेळच येत नाही. इन्व्हर्टर, मोबाईलच्या लाईटने आजूबाजूचं दिसतं आणि फक्त आजूबाजूचं दिसलं तर फक्त स्पर्धा वाढते, पण वाट काही सापडत नाही. वाट सापडायची असेल तर आत डोकावता आलं पाहिजे. आपापले डोह धुंडाळता आले पाहिजेत. अंधारात तळाशी पोहोचणं सोपं होत असावं म्हणून अधूनमधून थोडा मिट्ट अंधार हवा आहे. तर खरोखरच अशी सुंदर पोस्ट व्हॉट्सॲपवर पाठवल्याबद्दल मी श्री संतोष महादेव केळकर यांचे आभार मानते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की मी जेव्हा कोणता नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेन त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.